तर जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, येत्या खरीप हंगामापासून अर्थातच जुलै दोन हजार पंचवीसपासून तर त्याच्यासाठी दिली जाणारी नुकसान भरपाई फक्त आणि फक्त आता एक फार्मर I D असणाऱ्या शेतकऱ्यांसाठीच दिली जाणार आहे. मित्रांनो, या अगोदर आपण बघितलेलं आहे की कृषी विभागाच्या माध्यमातून तर योजना देण्यासाठी फार्मर I D हा बंधनकारक करण्यात आलेला होता. पण आता अतिवृष्टी असेल किंवा मग कोणत्याही प्रकारची नुकसान भरपाई असेल तर त्यासाठी देखील फार्मर I D हा बंधनकारक करण्यात आलेला आहे. त्याशिवाय तुम्हाला कोणत्याही प्रकारची नुकसान भरपाई मिळणार नाही आहे. याच्या संदर्भात नवीन असा एक जी आर राज्य शासनाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेला आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी योगेश दांडगे तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या Marathi Lakshdhari यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेलं जे काय पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, हा तो जी आर आहे. एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर इथं निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, शेतपीक नुकसानीसाठी पंचनामे करण्याच्या प्रक्रियेची कृषी विभागाच्या agristack योजनेशी एकत्रित करण्याबाबत हा जी आर इथं इथं काढण्यात आलेला आहे. तर केंद्र शासनाच्या agristack ही योजना राज्य शासनाच्या कृषी विभागामार्फत राबवण्यात येत आहे. कृषी विभागाच्या विविध योजनांचा लाभ जलद व परिणामकारकपणे शेतकऱ्यांना मिळवण्यासाठी agristack योजनेअंतर्गत शेतकरी ओळखपत्र क्रमांक बंधनकारक करण्यात आलेला आहे. तर दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसपासून मदत व पुनर्वसन विभागाअंतर्गत नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतपीक शेतजमीनच्या नुकसान मदतीसाठी कृषी विभागाच्या agristack योजनेच्या अंतर्गत तर अंतर्गत मिळाले शेतकरी ओळखपत्र क्रमांक फार्मर I D बंधनकारक इथं करण्यात आलेला आहे. शेतपीक किंवा मग शेत नुकसान मदतीसाठी प्रचलित पद्धतीने पंचनामे करताना त्यामध्ये एक रकाना असा सोडला जाईल, ज्यामध्ये तुम्हाला शेतकऱ्यांना ओळखपत्र क्रमांक शेतकऱ्यांचा जो का फार्मर I D असेल तर तो ओळख तर त्यामध्ये तुम्हाला तो टाकावा लागणार आहे. त्यासाठी एक रकाना तिथं देण्यात येणार आहे. शेतपीक नुकसान मदत वाटपाच्या डी बी टी प्रणालीमध्ये एक रकाना शेतकरी ओळखपत्र क्रमांकासाठी तयार करण्यात येत आहे. तर मग महा डी बी टी पोर्टलवर सुद्धा तुम्हाला हा नंबर इथं टाकणं कंपल्सरी करण्यात येणार आहे. जसं तुम्ही तुमच्या आधार कार्डचा नंबर त्यामध्ये टाकत असता तर त्याच प्रकारे तुम्हाला फार्मर I डीचा नंबरसुद्धा त्यामध्ये टाकणं बंधनकारक करण्यात येत आहे. तर टप्प्याटप्प्याने ई पंचनामा राज्यात सुरू करताना पंचनाम्यांमध्ये शेतकरी ओळखपत्र क्रमांक I D असणे बंधनकारक राहील. तर मित्रांनो, जेव्हाही आपल्या शेताचे ई पंचनामे होत असतात किंवा मग शेतकऱ्यांच्या के वाय सी इथं पूर्ण केल्या जात असतात तर तेव्हा तेव्हा शेतकऱ्यांना शेतकरी ओळखपत्र गरजेचे असणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे महत्त्वाचे मुद्दे यामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. अर्थातच सर्व प्रकारे अशा गोष्टी इथं ठरत आहे की जेव्हा तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या योजनांचा लाभ घ्यायचा असेल किंवा मग तुमच्या शेती पिकाचा जो काही इथं नुकसान असेल किंवा मग किंवा मग शेतीचे जे काही कामं असतील तर तुम्हाला फार्मर युनिक I D हा असणे गरजेचेच आहे. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला शेतकरी ओळखपत्र किंवा मग फार्मर युनिक I D हे काढण्याचे बंधनकारक करून देण्यात आलेले. मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला तर मित्रांनो तुम्हाला जर हे काढायचं असेल तर या तर यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचे विशिष्ट कागदपत्र यासाठी लागत नाही. त्यासाठी फक्त तुमच्यासाठी तुम्हाला तुमचा आधार कार्ड आणि तुमचा मोबाईल नंबर सोबत असणे गरजेचे आहे. मित्रांनो, आता येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला तुमचा पी एम किसानचा हप्ता असेल किंवा मग कृषी विभागाच्या ज्या काही योजना असतील किंवा मग नमो शेतकरीचा हप्ता असेल किंवा मग तुमचा पीक विमा असेल, या सर्व गोष्टींसाठी फार्मर I D बंधनकारक करण्यात आलेले आहे. आणि त्यासोबतच आता अतिवृष्टीचं नुकसान भरपाई असो किंवा मग कोणत्याही प्रकारचे नुकसान तुमच्या शेताचे असो, तर त्यासाठी सुद्धा देखील हे बंधनकारक करून देण्यात आलं आहे. मित्रांनो, हा जी आर जर तुम्हाला बघायचा असेल तर Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही हा जी आर इथं बघू शकता किंवा मग तुमच्यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंकसुद्धा टाकून देईल. ठीक आहे, तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण शेतकऱ्यांसाठी घेऊन येत असतो. मित्रांनो, त्यासाठी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेलं जे एका पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.